आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. तिसऱ्या मुंबईतलं पहिलं शहर म्हणून रायगड पेण ग्रोथची ग्रोथ सेंटरची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दावोस इथं घोषणा. उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघून ते पूर्ण करण्याची जबाबदारी स्वीकारण्याचं भारतीय जनसंचार संस्थानच्या कुलगुरू डॉक्टर प्रज्ञा पालिवाल गौड यांचं अमरावतीत विद्यार्थ्यांना आवाहन. भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यातल्या पाच टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज नागपुरात. आणि थंडीचा जोर ओसरला, राज्यासह विदर्भात किमान तापमानात वाढ. आता बातम्या विस्तारानं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी मुंबईतील पहिलं शहर म्हणून रायगड पेण ग्रोथ सेंटरची घोषणा केली. नवी मुंबई विमानतळापासून पंधरा ते वीस किलोमीटरवर हे ग्रोथ सेंटर निर्माण करण्यात येणार आहे. गेल्या तीन चार वर्षांपासून यासाठीच्या परवानग्या मिळवण्याचा प्रयत्न केला जात होता. त्या मिळाल्यानंतर तिसऱ्या मुंबईतल्या पहिल्या शहराची घोषणा करण्यात येत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. अनेक गुंतवणूकदारांनी यात गुंतवणूक करण्याची इच्छा व्यक्त केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
Right now it has around two hundred sixty acres of land, but soon it will scale up to thousand acres. And I'm very happy that uh, you know, a lot of foreign companies have already shown their interest to invest uh, in this new city.
स्वित्झर्लंडमध्ये जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक बैठकीच्या निमित्तानं करण्यात येणारा दावोस दौरा हा भारत आणि पर्यायाने महाराष्ट्रात ज्ञान, तंत्रज्ञान आणि विदेशी गुंतवणूक मिळवण्यासाठीचा महत्त्वाचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. दावोस दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी अनेक सामंजस्य करार केले. यात University of California, University of Berkeley, Technical University of Munich, Urban Futures Collective London, I C I Italy, Along you Tuning Institute, Norwegian Geo Technical Institute, urban प्लॅनिंगमधील सुबाना जुरॉंग यांच्यासोबतच्या कराराचा समावेश आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या प्रत्येक क्षेत्रात भारत कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रसार करण्याचा प्रयत्न करत आहे, असं केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. ते दावोस इथं जागतिक आर्थिक मंचाच्या नो रेफरी या सत्रात बोलत होते. ग्राफिक प्रोसेसिंग युनिटची उपलब्धता असणं ए आयच्या प्रसारासाठी आवश्यक आहे. सार्वजनिक खाजगी भागीदारी भागीदारीद्वारे सरकार ही गरज पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं वैष्णव म्हणाले. आतापर्यंत अडतीस हजार जी पी यू पॅनलमध्ये समाविष्ट केल्याचं त्यांनी सांगितलं.
We decided to have a public-private partnership in which we empaneled thirty-eight thousand G P Us, which are a common compute facility available to the entire population. Unlike in many rich countries where the big tech basically controls the access to G P U, we decided to create a public-private partnership in which the common compute facility is enabled by the government and subsidized by the government so that entire population, all the students, researchers, startups, they all get access to it. And the cost is practically one-third of the cost in most other countries.
Chandrapur महापालिका निवडणुकीनंतर काँग्रेसमध्ये निर्माण झालेला वाद लवकरच मिटेल आणि महापालिकेत काँग्रेसचाच महापौर बसेल असा विश्वास काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला. पक्षात खासदार आमदार मालक नसून कार्यकर्ताच पक्षाचा आत्मा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नागपुरात होणाऱ्या बैठकीत नगरसेवकांची मतं घेऊन महापौर आणि गटनेत्याचा निर्णय घ्यावा अशी भूमिका त्यांनी मांडली. ओबीसी आरक्षणात कपात झाल्यास त्याला भाजप जबाबदार असेल अशी टीकाही वडेट्टीवार यांनी केली. छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यात नऊ नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. यातल्या एका महिलेनं जिल्ह्यातल्या इतर नक्षलवाद्यांना शरण येण्याचं आवाहन केलं आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक वेदव्रत सिरमौर यांनीही या परिसरातल्या नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण करण्याचं आवाहन केलं आहे. समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील व्हा आणि सरकारच्या पुनर्वसन धोरणाचा लाभ उठवा असं ते म्हणाले. छत्तीसगडमध्ये गेल्या दोन वर्षात दोन हजाराहून अधिक नक्षलवाद्यांनी शस्त्र खाली ठेवून मुख्य प्रवाहात सामील व्हायचा निर्णय घेतला आहे. राज्यात अल्पसंख्याक समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक उन्नतीसाठी जिल्हास्तरीय अल्पसंख्याक कल्याण समितीची पुनर्रचना करण्यात आली आहे. प्रधानमंत्री पंधरा कलमी कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आता ही समिती जिल्हाधिकाऱ्यांऐवजी निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत राहणार आहे. या समितीत लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी आणि स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी यांचा समावेश करण्यात आला आहे. ही समिती अल्पसंख्याकांच्या हक्काची संरक्षक आणि त्यांच्या प्रगतीची मार्गदर्शक ठरेल असं प्रतिपादन राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी केलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात महाविद्यालयीन जीवन हे एकदाच मिळतं. या महाविद्यालयीन जीवनात शिकलेली प्रत्येक गोष्ट आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्यासोबत राहते. त्यामुळे खूप स्वप्न बघा, उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघा आणि ते पूर्ण करण्याची जबाबदारी स्वीकारून उज्ज्वल भविष्याची वाटचाल करा असं प्रतिपादन भारतीय जनसंचार संस्थानच्या कुलगुरू डॉक्टर प्रज्ञा पालिवाल गौड यांनी केलं. कुलगुरू यांनी आज अमरावती कॅम्पसला भेट दिली. यावेळी आयोजित विद्यार्थी संवाद कार्यक्रमात त्या बोलत होत्या. त्यानंतर त्यांनी बडनेरा इथं सुरू असलेल्या कॅम्पस बांधकामाचं अवलोकन करून झालेल्या कार्याचा आढावा घेतला. जनसंवाद आणि पत्रकारितेचे शिक्षण घेत असताना या क्षेत्रात होणारे बदल आत्मसात करणं आवश्यक आहे असं आर्टिफिशियल इंटेलिजन्स मीडिया क्षेत्रात खूप उपयुक्त ठरत आहे, ते आपण शिकलं शिकलं पाहिजे असं त्यांनी विद्यार्थ्यांना आवर्जून सांगितलं.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाच्या संकल्पनेतून राबवण्यात येत असलेल्या मधाचे गाव या योजनेअंतर्गत अमरावती जिल्ह्यातील आमझरी इथल्या स्थानिक आदिवासी महिलांना सातेरी मधमाशा पालनाचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. साधनसंपत्ती आणि मुबलक फुलोरा असलेल्या या भागात मधमाशा संवर्धनातून निसर्गाचे रक्षण करणं, मध आणि त्यापासून तयार होणाऱ्या उत्पादनाची विक्री व्यवस्था करणं आणि मधुपर्यटनाच्या माध्यमातून गावाला स्वयंपूर्ण बनवणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. राज्यात पहिल्या टप्प्यात निवडण्यात आलेल्या दहा गावांमध्ये आमझरीचा समावेश असून सध्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं विविध उपक्रम राबविले जात आहेत. अकोल्यातील बहुचर्चित हुंडीवाले हत्याकांड प्रकरणी जिल्हा न्यायालयाने दहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली असून पुराव्या पुराव्याअभावी पाच आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. सहा मे दोन हजार एकोणीस रोजी धर्मदाय आयुक्त कार्यालयात शिक्षण संस्थेच्या वादातून समाजसेवक किसनराव हुंडीवाले यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी सरकारची बाजू प्रभावीपणे मांडली. भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यातील पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका आजपासून सुरू होत आहे. या मालिकेतला पहिला सामना आज संध्याकाळी सात वाजता नागपूरच्या विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या मैदानावर होणार आहे. एक दिवसीय मालिकेतील पराभवानंतर कर्णधार सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली टीम इंडिया टी ट्वेंटी मालिकेत पुनरागमन करण्याच्या तयारीत आहे. टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस पूर्वीची ही दोन्ही संघासाठी महत्त्वाची कसोटी मानली जात आहे. भारतीय संघात संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा सलामीला उतरण्याची शक्यता असून गोलंदाजीत जसप्रीत बुमराह आणि अर्शदीप सिंग यांच्याकडे लक्ष असेल. जामठा येथील खेळपट्टी फिरकी गोलंदाजांना अनुकूल मानली जाते. भारत न्यूझीलंड यांच्यात इथं होणारा हा पहिला द्विपक्षीय टी ट्वेंटी सामना ठरणार आहे. या सामन्यासाठी हजारो प्रेक्षक जामठा परिसरात दाखल झाले आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रेक्षकांनी जास्तीत जास्त मेट्रोचा वापर करावा असं आवाहन डी सी पी मतानी यांनी केलं आहे. मेट्रो स्टेशनपासून स्टेडियमपर्यंत फीडर बसची मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्यासह विदर्भात देखील थंडीचा जोर कमी झाला असून आज गोंदिया इथं तेरा पूर्णांक पाच इतक्या सर्वात कमी किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. नागपुरात तेरा पूर्णांक सात अंश सेल्सिअस तर गडचिरोली चौदा पूर्णांक चार, वर्धा इथं चौदा पूर्णांक पाच तर अमरावती इथं पंधरा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. बुलढाणा आणि अकोला इथं सोळा अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान राहील. दरम्यान अमरावती इथं तेहतीस अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे.
शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. तिसऱ्या मुंबईतलं पहिलं शहर म्हणून रायगड पेण ग्रोथ सेंटरची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दावोस इथं घोषणा. उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघून ते पूर्ण करण्याची जबाबदारी स्वीकारण्याचं भारतीय जनसंचार संस्थांचे कुलगुरू डॉक्टर प्रज्ञा पालिवाल गौड यांचं अमरावतीत विद्यार्थ्यांना आवाहन. भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यातल्या पाच टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज नागपुरात. आणि थंडीचा जोर ओसरला, राज्यासह विदर्भात किमान तापमानात वाढ. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.